आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोरगावकर, चेतन चव्हाण सर, कोल्हापूर स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष, आदित्य शिंदे हा आपला कोल्हापूरचा म्हणजे भारताचा सर्वात फास्टेस्ट आयर्नमॅन, माझा आशिष तंबाखे हा पण एक आयर्नमॅन फिनिशर रेस आहे, हा डेव्हलपर ह्याच्यामध्ये येते. तर आम्ही कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब रगेडियन मिळून झाला तर 9 वर्ष झाली कोल्हापूर मॅरेथॉन आम्ही आयोजित करतो इथे. ही मॅरेथॉन आता ही यंदाचं नववं सत्र आहे. 9 फेब्रुवारीला आपण पोलीस ग्राउंडपासून स्टार्ट करतो इथे. साधारण 4000पेक्षा जास्त पार्टिसिपेंट पूर्ण भारतातनं या स्पर्धेत सहभाग होत आहेत इथनं इथं. तर ह्यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटर हे तीन रेसचे कॅटेगरीज आहेत इथनं इथे. तर सकाळी 6 वाजता ही रेस स्टार्ट होईल. साधारण 300 व्हॉलेंटियर्स, नंतर पोलीस डिपार्टमेंटचं पण चांगलं सहकार्य लाभलं आहे. डॉक्टर्सची टीम, फिजिओ टीम, ॲम्ब्युलन्स, सगळं जे सेफ्टीचे आहे ते पण आपण पुरेपूर त्याचं आपण सेटिंग करून ठेवलेले आहे तिथनं इथे. तर सर्वांना कोल्हापूरकरांना आवाहन आहे की तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर या स्पर्धेत सहभाग व्हा. आपले रगेडियन जिम प्लस ww.raggedian.comवर ते रजिस्ट्रेशन करू शकतात इथनं इथे. आणि जे कोण प्रत्येक पार्टिसिपंटना आपण टी शर्ट, फिनिशर मेडल, नंतर रिफ्रेशमेंट ऑन रूटवर, नंतर रेसनंतर गुडी बॅग हे रजिस्ट्रेशन किटमध्ये आपण त्यांना देत आहे. तर कोल्हापूरचं नाव आपण आता या मॅरेथॉन आणि ह्या आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर आपण कोल्हापूरचं नाव मोठं करू इथे. Thank you.
The Kolhapur people आणि सगळ्यांना आवाहन करत आहे की या रेसमध्ये मॅक्सिमम ह्यांनी पार्टिसिपेट करा आणि हे कोल्हापूरचं नाव मोठं करूया. So I request everyone to be there on 9th of February. Thank you.